श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीचा वाण देण्यासाठी काही उपयुक्त आणि शुभ वस्तूंची यादी खालीलप्रमाणे आहे. एक. सौभाग्य लेणे. हळद कुंकू करंडा, लहान पितळी किंवा चांदीचे करंडे, काचेच्या बांगड्या, हिरवा किंवा लाल रंगाच्या बांगड्यांचा संच, फणी आणि आरसा, लहान आकाराचे शृंगार संच. दोन. गृहोपयोगी वस्तू. स्टीलचे डबे किंवा वाट्या, किचनमध्ये रोज लागणारी लहान भांडी, चहाचे कप किंवा काचेचे ग्लास, आकर्षक डिझाईनचे सेट, ओतणी किंवा उलथणे, स्वयंपाकासाठी लागणारे साधन. तीन. कापडी वस्तू. रुमाल किंवा टॉवेल, हाताला लागणारे छोटे सुती रुमाल, पिशव्या, भाजीसाठी किंवा सामानासाठी लागणाऱ्या कापडी पिशव्या, ब्लाऊज पीस, चांगल्या प्रतीचे सुती किंवा सिल्क ब्लाऊज पीस. चार. धार्मिक आणि पारंपरिक वस्तू. आरतीचे पुस्तक किंवा स्तोत्रपोथी, आध्यात्मिक आवड असणाऱ्यांसाठी तुळशीचे रोप, छोट्या कुंडीत दिलेले तुळशीचे रोप हे अतिशय शुभ मानले जाते. सुगंधी उदबत्ती किंवा अत्तर देवपूजेसाठी उपयुक्त. पाच. खाण्या खाण्यापिण्याचे पदार्थ. तिळगुळ डबा, आकर्षक डब्यात भरलेले तिळगुळ किंवा चिक्की, कोरडा मेवा, लहान पाकिटात बंद बदाम, काजू किंवा मनुके. वाण देताना ते नेहमी ताटात किंवा पिशवीत ठेवून त्यावर हर हळद कुंकू लावून आणि सन्मानाने द्यावे. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती ही माहिती पाहू शकता आणि यासारख्या संकेतस्थळांना भेट देऊ शकता. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.